सिन्नर शहरातील रस्त्यांपेक्षा वाहने जास्त, बेशिस्त वाहन चालक यांना पोलिसांचा धाक नाही, त्यामुळे सिन्नर शहरात वाहतूक कोंडी निर्माण होते. त्यात सध्या नाशिक वेस ते गंगावेस परिसरात भरणाऱ्या भाजी बाजारामुळे आणखी भर पडल्याने वाहतूक कोंडी नित्याचीच झाल्याने किरकोळ स्वरूपाचे वादही दररोज होत आहे. यासाठी पर्याय निघावा यासाठी बुधवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने भाजी विक्रेते, व्यापारी, शेतकरी प्रतिनिधी आदींची बैठक घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. पूर्वी सिन्नरची मुख्य बाजारपेठ म्हणून गणेशपेठ भाग प्रसिद्ध होता, त्यामुळे भाजी बाजार देखील शिंपी गल्लीत भरत होता. कालांतराने शहराचा विस्तार वाढला, वाहने देखील वाढले, त्यामुळे गणेशपेठ भागात आजही एक चार चाकीने प्रवेश केला तर वाहतूक कोंडी होतेच होते. त्यामुळे भाजी बाजार भैरवनाथ मंदिर परिसराकडे नेण्यात आला. त्यानंतर या परिसरातून सिन्नर बस स्थानक परिसराकडे जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांची वर्दळ वाढली आणि वाहतूक कोंडीची समस्या जैसे थे राहिली. कालांतराने नवा पूल ते खासदार पूल नाशिक वेस भागात भाजीपाला बाजार भरत होता. मात्र सिन्नर शहराचा विस्तार, उपनगरांची वाढ पाहता भाजी बाजार नाशिक वेस ते गंगावेसपर्यंत वाढला. गंगावेसकडून येणाऱ्या वाहनांना नाशिक वेस भागात वाहतूक कोंडीला सामोरे जाणे भाग पडत होते. भाजी बाजाराचा पुन्हा विस्तार होता होता शेतकरी वर्गाने गंगावेस बाहेरील परिसर गाठला आणि शहराबाहेरून होत असलेल्या वाहतूक मार्गाला आणखी अडचण होण्यास सुरुवात झाली. शेतकरी व व्यापारी रस्त्याच्या दुतर्फा आपला व्यवसाय करीत असल्याने वाहनधारक व नागरिकांना त्याचा त्रास जाणवायला लागला. म्हणूनच सिन्नर नगर परिषदेने त्यावर तोडगा काढण्यासाठी बुधवार रोजी शेतकरी प्रतिनिधी, भाजीपाला विक्रेते आदींची बैठक घेत रस्त्याच्या एकाच बाजूला व्यवसाय करावा, वाहतुकीसाठी रस्ता मोकळा करावा अशा सूचना केल्या. यावर शेतकरी व व्यापारी वर्गानेही सहमती दर्शवत योग्य तो निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. या बैठकीस मुख्याधिकारी संजय केदार, नगराध्यक्ष किरण ढकळे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, नगरसेवक शैलेश नाईक आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मध्ये कोविडच्या काळामध्ये अशी एवढी भरभराट होती आणि पहिली भरभराट होती किराणा दुकानवाल्यांची सर्वांची. आजची कंडिशन अशी, सर्व मार्केट बाहेर शिफ्ट झालंय. काही दिवसांनी असं तुम्हाला पण तो त्रास सहन करून तुम्हाला हँडल करणार.
झालेला आहे.
शहाणे असेल शहाणे असेल तर प्रत्येकाने लाईनीत बसा, शिस्त पाळा. फक्त प्रशासन येऊन करायला पाहिजे असं काही नाही. बघा, कोणतरी माझ्या ओळखीचे दोन आहे, यांच्या ओळखीचे दोन आहे, तर असं सांगण्यात काही प्रकार नाही आहे. तर माझं मत आहे प्रत्येकाने शिस्त पाळा आणि प्रशासनाने एकदा एकदा सांगायला असं नाही आज उद्या दिवस आमचे लोक येईल, पण परत परत सांगायला येणार.
नाही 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 एकदाच या फक्त तुम्ही एकदाच.
तर तुम्हाला एक सांगतो, तुमच्या धंद्यावर विपरीत परिणाम हंड्रेड पर्सेंट होईल. सर्व प्रशासनच करत नाही, आपली पण जबाबदारी आपण पाळावी असं एवढी विनंती.
वर आहेत ते नाही उपयोगीचे काही.
किती लोक आहे असे स्टेपवर?
बरेचसे आहे ना, बघा ना तुम्ही येऊन बघा स्वतः प्रत्यक्ष.
भरपूर लोक आहेत, सगळे सगळे लोक आहेत.
पावसाळ्यात ठीक आहे, पण पण मग इतर वेळी काही गरज नाही ना.
पावसाळ्यात ठीक आहे बा, पण पावसाळ्यात सुद्धा रात्रीचे ते तिथंच राहतात, गाड्या त्याला ठोचतात, जाऊन येऊन रात्रीच्या वेळेला.
ठीक आहे, पण आता त्याच्यात जरी स्टेज असेल किंवा काही बॅरिगेट यांनी
सर, त्यांना आणखीन मागे घ्या.
त्याचा ट्रॅफिक कंट्रोल तुम्ही सांगा तसे करू करू प्रयत्न करतो.
अरे हो, पण किती दिवस येणार?
नाही, तुम्ही स्टार्टिंगला द्या, बाकी काय गरज नाही करायची, बाकी आम्ही करतो नंतर.
तुमच्या पण काही जबाबदारी आहे का?
आम्ही करतो ना, आम्ही करतो ना, तुम्ही नका ते
मला आतापर्यंत
आम्ही सहकार्य करायला कधी पण तयार असतो.
येड्यासारखं येतो, तुम्हाला सांगतो, आम्ही गेलो तर पंधरा मिनिटांनी ते तुमचे दोन माणसं गोळा उभे करा, माझे दोन तीन माणसं उभे करा, तुमचे मात्र आठवडाभर राहू द्या, माझे दोन दिवस राहतील.
नाही नाही,
तुम्ही त्या ठिकाणी बसू द्यायचं नाही कोणाला.
आलेला माणूस लगेच पुढं काढून द्यायचा, काही तर बसायचंच नाही.
शेतकरी असो, घरी असो, माझा पाहुणा असो, नाही तर यांचा कोणाचा पाहुणा असो,
हा बरोबर.
हा,
अरे घरी आला लगेच.
नाही नाही, त्याला वर बसवा ना.
हे बघा, एक काम करा, जर तुमच्या आरेगावे आले
अरे घरीवर आले तुम्ही एवढी वसुली करते, अरे घरीवर तुम्हाला अरे घरी नको राहिला तुम्ही.
आम्ही म्हणण्यापेक्षा आता नाही नाही नाही.
सिन्नर भाजीपाला मार्केट तसेच बरनाथ भाजीपाला संघटना यांच्या वतीनं मी संतोष पवार ह्या नगरपालिकेने जे आत्तापर्यंत सांगितलेलं आहे की आपल्या ट्रॅफिकची अडचण होती आहे, तर त्या ट्रॅफिक सुटसुटीत होण्याकरता संपूर्ण संघटना ह्या नगरपालिकेला सहकार्य सहकार्य करणार आहे.
नमस्कार. आज आपल्या सिन्नरमध्ये नाशिक वेस किंवा गंगावेस जो भाजीबा भाजीपा भाजी भाजी बाजारामुळं होणारी जी ट्रॉफिक होती त्या ट्रॉफिकच्या नियोजनासाठी आज आपल्या सिन्नरचे जे काही भाजीपाला व्यापारी होते त्यांची या ठिकाणी मीटिंग आयोजित केलेली होती. त्या मीटिंगमध्ये सर्व व्यापाऱ्यांच्या सहमतीने आज असं ठरलं आहे की नगरपालिका जी रेषा आखून देईल त्या रेषेच्या आतमध्ये त्यांनी व्यापार करणे आणि जी आपल्या शहरामध्ये ट्रॉफिक होते त्या भाजी बाजारामध्ये त्या ट्रॉफिकच्या निवारणामध्ये सर्व व्यापाऱ्यांनी सहकार्यांनी मदत करून ती ट्रॉफिक त्या ठिकाणून तात्काळ कशी दूर होईल याचं नियोजन करणे यासाठी आजची ही मीटिंग आयोजित केलेली होती. त्या मीटिंगसाठी सर्व व्यापाऱ्यांनी सुद्धा सहमती दर्शवलेली आहे आणि त्यांनी पण आज कबूल केलं की हे गाव आपलं आहे, त्यामुळं आज आपल्या ह्या गावाच्या सुटसुटीत ट्रॉफिकसाठी आम्ही सर्व मदत करायला तयार आहे आणि येणाऱ्या पुढच्या काही दिवसांमध्ये हे नियोजन नक्कीच सुरू होईल आणि जे ठरलेलं आहे त्याप्रमाणे व्यापारी बसतील आणि सहकार्य करतील अशी मला व्यापाऱ्यांकडनं अपेक्षा आहे. आणि आपल्या ज्या ह्या खासदार पूल आणि गंगावेसला जी ट्रॉफिक जाम होती ती नक्कीच येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी ट्रॉफिक जाम होणार नाही अशी आशा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागील कित्येक दिवसापासून सिन्नर शहरातील जो काही नाशिक वेसिक भाग असेल, गंगावेस भाग असेल, या ठिकाणी भाजी विक्रेत्यांमुळे जो काही ट्रॅफिक जाम होत आहे त्या अनुषंगाने आज या ठिकाणी मीटिंग आयोजित करण्यात आली.
त्यासाठी सर्व व्यापारी वर्ग उपस्थित होते, शेतकरी वर्गांचे काही प्रतिनिधी उभे होते, मुख्याधिकारी बाळासाहेब उगले, शैलेशजी नाईक आमच्या सर्व उपस्थितीत छोटीशी मिटिंग गेली. त्या अनुषंगाने सर्वांना मार्गदर्शन करण्यात आले की नाशिक वेस परिसर असेल या ठिकाणी कोणी बसू नये आणि जो काही बेल बाजार हा जो परिसर आहे ते परिसरात किमान एक आठ ते दहा फूट अंतर राहील या हिशोबाने सर्वांनी आपापले पाल की व्यवसाय हा मागे सरकवा असं त्या सर्वांना विनंती करण्यात आली. त्यानंतर गंगावेस हा जो भाग आहे त्या भागात शनिवार रविवारी खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरतो आहे. तर सर्वांना असं सूचना करण्यात आली की सर्वांनी की एका दिशेने बसा, म्हणजे एक साईडचा रस्ता पूर्ण मोकळा राहील आणि त्या परिसरातील लोकांना येणं जाणं सोयीस्कर होईल आणि कुठल्या प्रकारचा ट्रॅफिकचा अडथळा होणार नाही आणि व्यापारी वर्ग असेल, नागरिक असेल, शेतकरी वर्ग असेल यांना सुरळीत असा व्यवसाय करता येईल. तरी या अनुषंगाने व्यापारी वर्गाच्या सर्व संघटनेशी चर्चा करण्यात आली. नक्कीच त्यातून मार्ग निघेल असा आम्ही गृहीत धरतो आणि सर्वांनी सिन्नर शहर आपलं गाव आहे आणि कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही ही सर्वांनी जबाबदारी घ्यावं ही विनंती. धन्यवाद.